ज्या संतोष देशमुखांची हाल हाल करून हत्या झाली, त्या हत्या झाल्यानंतर महाराष्ट्रात त्याचा कल्लोळ माजला आणि धनंजय मुंडे यांच्या नावावरती देखील खापर फुटलं. आणि आता तेच धनंजय मुंडे आटापिटा करत आपल्याला वाचवण्यासाठी महंत संत यांना पुढे घालत आहेत का? धनंजय मुंडे यांनी थेट भगवान गडावरती काल भेट दिली आणि भेट दिल्यानंतर त्या गडाचे मठाधिपती महंत नामदेव महाराज शास्त्री यांनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यात ते म्हणतात, आरोपींची तुम्ही हालत बघितली का? त्यांचे हाल मीडियाने का दाखवले नाही? म्हणजे आरोपींना यांना वाचवायचं आहे का? जिकडे संतोष देशमुख यांची हत्या झाली तिकडे हे बोलत नाहीत, मात्र धनंजय मुंडे हे कुठल्या दिशेला चाललेत? जर महंत संत जर आरोपीच्या बाजूने बोलले तर महाराष्ट्रात नक्कीच उद्रेक हा पेटेल. अशा मंत्र्यांना कायमचं हटवलं पाहिजे, हा जनतेचा आक्रोश आहे. महंत नामदेव महाराज शास्त्री यांना प्रेस कॉन्फरन्स घ्यायची गरज तरी काय होती? धनंजय मुंडे हे त्यांना भेटतात आणि त्यांनी कॉन्फरन्स घेऊन थेट आरोपींबद्दल बोलले आहेत. मग आता अंजली दमानिया म्हणतात, माझ्याकडे पुरावे आहेत, मी सर्व कागदपत्र हे नामदेव महाराज शास्त्री यांना मी सर्व देणार आहे. धनंजय मुंडे यांनी काय काय पराक्रम केले आहेत त्याचे सर्व पुरावे मी देणार आहे, असं अंजली दमानिया यांनी टी व्ही नाईन मराठी या वृत्तांना दिले होते. मग मंडळी, आता धनंजय मुंडे आणि नामदेव शास्त्री महाराज यांची भेट का झाली? धनंजय मुंडे यांनी सांगितलं होतं का तुम्ही मीडियाला बोला? मग नामदेव महाराज शास्त्री भगवानगडाचे मठाधिपती आणि महंत हे थेट आरोपींचं गुणगान गातात. ते म्हणतात, या ज्या घटनेमध्ये आरोपी आहेत त्यांची देखील मीडियाने हालत बघितली का? त्यांच्यावरती काय प्रसंग आला होता? म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या बाजूलाच राहिली आणि आता मात्र आरोपींचाच प्रश्न काही लोकांना पडलाय का, हाच जनतेचा आता संशय होत आहे. जर एकीकडे सर्व वारकरी संप्रदाय आणि मठाधिपती जर यांनी हत्या करणाऱ्याचं समर्थन केलं तर महाराष्ट्रात उद्रेक व्हायला काही दिवस लागणार नाही. तर मंडळी, राजकीय लोक त्यांच्या स्वार्थापायीसाठी काहीही करायला बसलेले आहेत. धनंजय मुंडे यांना खरोखरच स्वतःचा गर्व असेल तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. इतके पुरावे असताना देखील महंत संत यांना मध्ये घालण्याचा प्रयत्न काय आहे? मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? आणि आता खरोखरच धनंजय मुंडे यांच्या भोवती हे सर्व घराणं पेटत आहे का? म्हणून धनंजय मुंडे आता महंत संतांना पुढे करत आहेत का? तुमची यावरती प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.